आज वसई येथील शिवछाया मित्रमंडळ यांच्या वतीनं छत्तीसवा वर्धापन दिवस श्री साई उत्सव हा साजरा होत आहे. हा सलग तीन दिवस चालणार आहेत. आपल्या बरोबर शिवछाया मित्रमंडळाचे अ, करता करता आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया अ, काय सलग तीन दिवस कार्यक्रम आहेत आणि आज अ, पालखी अ, जी निघाली होती, कुठे
पालखीचं कार्यक्रम होतं, अ, कशा पद्धतीने कुठून कुठून पालखी निघाली?
शिवछाया मित्रमंडळातर्फे श्री साई दयाधना मंदिरामध्ये छत्तीसावा वर्धापन दिन आणि साई उत्सव आज या ठिकाणी मनवला जात आहे. आज सकाळपासून कार्यक्रमाला सुरुवात झाली. पहिला मंदिरामध्ये अभिषेक झाला बाबांचा आणि त्यानंतर संध्याकाळी पालखी मिरवणूक झाली. या पालखी मिरवणुकीसाठी खास करून नरे परमपूज्य नरेंद्र महाराज भजन मंडळ होतं, त्याचप्रमाणे गजानन महाराज महिला भजन मंडळ होतं आणि खास विशेष म्हणजे त्र्यंबकेश्वर येथून आपले वारकरी बाल वारकरी हे याच्यामध्ये सहभागी झालेले होते. अनेक नागरिक साई भक्त या मेळाव्यामध्ये सहभागी झाले होते आणि ही बाबांची पालखी मिरवणूक आज या ठिकाणी यशस्वीपणे पार पडलेली आहे. उद्या देखील या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन हा सोहळा पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जानेवारी रोजी साजरा होत असून दरवर्षी तीन दिवसाचा सोहळा या ठिकाणी साजरा होतो. आणि उद्या देखील या ठिकाणी हिंदी हास्य कवी संमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी वेगळा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सत्तावीस तारखेला सकाळी या ठिकाणी अभिषेक होईल. अभिषेकानंतर होम हवनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर श्री साई सत्यनारायणाची महापूजा होईल. संध्याकाळची महाआरती होईल आणि त्यानंतर भंडारा होईल. जवळजवळ या भंडाऱ्यामध्ये आठ ते नऊ हजार भाविक भक्त यामध्ये सहभागी होऊन भंडाऱ्याचा लाभ घेत असतात. आणि त्यानंतर Sufi Qawwali हा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी सादर करण्यात येणार आहे. तरी हा सोहळा यशस्वी होण्यासाठी सर्व साई भक्त, आजूबाजूचे सर्व परिसरातील विविध मंडळ याच्यामध्ये सहभागी होत आहेत आणि सहकार्य करीत आहेत, त्याबद्दल सर्वांना आम्ही धन्यवाद देतो.
मैं पहली बार यहाँ पे आया हूँ. मैं दामोदर राव. आप सभी पहले मैं मीडिया वालों को मैं धन्यवाद देता हूँ इस चैनल को. और आज ये शिव छाया जो मित्र मंडल है उसका छत्तीसवां वर्धापन दिवस है और मुझे संदेश जाधव जी के माध्यम से उनके द्वारा मुझे बुलाया गया और बड़ा ही सुंदर साईं बाबा का भजन का आयोजन था, भजन हुआ और यहाँ का माहौल आज का ये पालकी मैं जो देखा मुझे सबसे अलग हट के लगा मैं मतलब कि क्या कहा जाए, लोगों में एकता, एकजुटता और साईं बाबा के प्रति जो भक्ति जो देखी मुझे, मैं बड़ा आश्चर्य हूँ और मैं सबको धन्यवाद देता हूँ, सबको नमस्कार करता हूँ कि साईं बाबा के भक्त इतनी श्रद्धा से, इतने संतोष करके भक्ति से बाबा के पालकी जो है बाबा के निकाले थे और बाबा का गुणगान कर रहे थे। आज भजन भी करके बड़ा आनंद आया हुआ है और बड़ा एक रौनक लग रहा है। जैसे अभी मानिए दो दिन पहले श्री राम लला अपने अयोध्या में वहाँ पे उनकी प्राण प्रतिष्ठा हुई, तो वो अभी समाप्त नहीं हुआ है वो उत्सव, ये उत्सव और भी एकदम उससे भी ज्यादा लग रहा था यहाँ पे साईं बाबा के चलते। एकदम लोगों में जागरूकता, भक्ति लगता है कि जागृत हुई है। एक बड़ा एक संगठन, एक यूनिटी देखने को मिलता है।
अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.